नमस्कार मंडळी, लाडकी बहीण योजनेबाबत मोठा प्रश्न सध्या महिलांच्या मनात आहे. सप्टेंबर महिन्याचा हप्ता नक्की कधी मिळणार? सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये नक्की कधी मिळणार? तर बघा मित्रांनो, ऑक्टोबर महिना सुरू झालेला आहे, पण सप्टेंबरचा हप्ता अजूनही आलेला नाही. गेल्या काही महिन्यापासून या योजनेचे हप्ते उशिरा मिळत आहे. आता सप्टेंबरचा हप्ता देखील लांबणीवर गेलेला आहे. त्यामुळे महिलांच्या मनात संभ्रम निर्माण झालेला आहे. पण सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार दिवाळीचे औचित्य साधून ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यात सप्टेंबर महिन्याचा हप्ता खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. तर बघा मित्रांनो, या दीपावलीचे औचित्य साधून सप्टेंबर महिन्याचा हप्ता ऑक्टोबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. पण सरकारकडून कुठलीही अधिकृत ह्याच्याबद्दल माहिती आलेली नाही आहे. जर हप्ता आणखी उशिरा गेला तर सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे दोन्ही हप्ते एकत्र मिळण्याची शक्यता आहे. तर बघा मित्रांनो, जर ही हप्ता उशीर झाला, ह्या हप्त्याला जर वेळ झाला, उशीर झाला तर सप्टेंबर आणि ऑक्टोबर मिळून तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. तर याबाबतची अधिकृत घोषणा मंत्री आदिती तटकरे लवकरच करतील. तर बघा, याबाबतची अधिकृत घोषणा मंत्री आदिती तटकरे लवकरच कर करतील. लाडकी बहीण योजनेचे पैसे दिवाळीपूर्वी मिळण्याची शक्यता जास्त आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते दीपावलीच्या अगोदरच मिळण्याची दाट शक्यता आहे. तर काळजी करू नका, जी आर आल्यानंतरच हप्ता जमा होऊ शकतो, पण अजून तरी काहीच जी आर आलेला नाही. त्यामुळे कधी जमा होतील ते सांगता येत नाही. पुढच्या आठवड्यात पण होऊ शकतात आणि ह्या पण आठवड्यात होऊ शकतात. ज्या दिवशी जी आर आला तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकणार आहे, तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे मित्रांनो. आपल्या बहिणींनो, अजून काही दिवस संयम ठेवा, कारण दीपावलीपूर्वी पैसे येण्याची शक्यता खूप जास्त आहे. त्यामुळे बघा, दीपावलीच्या अगोदरच पैसे येण्याची शक्यता खूप जास्त आहे. त्यामुळे थोडंसं संयम ठेवा, थोडा वेळ लागेल पण तुम्हाला पैसे मिळून जातील. तर या योजनेबाबतचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. तर आज इथंच थांबू. नमस्कार.